आणि आता पाहूया बातम्या विस्तारित स्वरूपात. प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याने बीडमधील अंबाजोगाई शहरात महेंद्र निकाळजे या आरपीआयच्या माजी कार्यकर्त्याला अमानुष मारहाण करण्यात आली आणि मारहाणीनंतर या व्यक्तीची धिंडही काढण्यात आली. भर रस्त्यात ही मारहाण चालू असताना एकही पोलीस मदतीला आला नाही, हे विशेष. आणि या घटनेने आंबेडकर आणि आठवले गटातील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. महेंद्र निकाळजे या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आणि ही मारहाण भर रस्त्यात करण्यात आली आणि ही भर रस्त्यात मारहाण चालू असताना एकही पोलीस याच्या मदतीला आला नाही आणि मारहाण झाल्यानंतर याची धिंड देखील करण्यात आली. बेदम मारहाण करून अंबाजोगाईमध्ये याची धिंड जी आहे ती काढण्यात आली. महेंद्र निकाळजे असं या तरुणाचं नाव आहे.
पार्टीच्या आंदोलनाला खिजवण्याचा प्रयत्न करून आपली अवकात जाहीर करत आहेत. अशा या अवकातहीन लोकांनी शास्त्रशुद्ध असलेल्या प्रखर रिपब्लिकन राष्ट्रवादी आंदोलनाच्या विरोधात, अर्थात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या विरोधात, अर्थात रिपब्लिकन पार्टीच्या सरसेनापती संघर्ष नायक माननीय नामदार रामदासजी आठवले यांच्या विरोधात कसल्याही प्रकारची खोडी करण्याची हिंमत करू नये. कारण बाबासाहेबांच्या आंदोलनामध्ये झालेला आणि 14 ऑक्टोबर 1956 ला धम्मदीक्षित झालेला नीतिमान लोकशाही समाज हा खंबीरपणे रामदासजी आठवले यांच्या पाठीशी उभा आहे. त्यांचे राजकारणातील त्यांच्या प्रत्येक मुद्दे, प्रत्येक घटक, प्रत्येक घटना यांना समजून घेणारा नीतिमान लोकशाही समाज त्यांच्या पाठीशी आहे.